नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा व्हिडिओमध्ये, ज्या ठिकाणी आपण D M E R संदर्भात सगळ्यात महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी पाहत आहोत. तर आजच्या तारखेमध्ये किंवा आजपासून जे आहे ते तुम्हाला हॉल तिकीटचे नोटिफिकेशन जीमेलद्वारे किंवा पर्सनल एस एम एस वगैरे येतील, पाहत राहा. जरी आले नसतील तर तुमचा जो काही युजर I D आणि लॉग इन आहे तो वापरून या ठिकाणी मी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्या लिंकला व्हिजिट करा आणि त्या लिंकमध्ये तुमची as it is user I D password टाकून लॉग इन वगैरे करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते व्यवस्थित हॉल तिकीट मिळून जाईल. हीच एक अपडेट होती. सो ज्यांनी कोणी डाउनलोड वगैरे केले नसतील तर करून घ्या. एक वेळा चेकसुद्धा करू शकता की तुमचे आलेत का नाही आहे, कारण का एकोणीस तारखेपासून सुरू आहेत, एकोणतीसपर्यंत चालणार आहेत. सो आत्तापासून म्हणजे काय, स्पेशली म्हणजे ज्यांचे ज्यांचे एकोणीस तारखेला वीस तारखेला आहेत त्यांचे लवकर येतील. म्हणजे जसं जसे परीक्षा म्हणजेच दिवस वगैरे जवळ येतील त्या पद्धतीने तुम्हाला मिळत जातील. ऑलमोस्ट तर बऱ्यापैकी सगळ्याच जणांचे आलेले आहेत, बट तरीही एक वेळा व्हिजिट करा, डाउनलोड करा. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, यासाठी आवश्यक असलेलं स्टडी मटेरियल उपलब्ध आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, टेक्निकल नॉन टेक्निकल तुम्हाला मिळून जाईल. ओके, पेड आहे बट प परवडेल अशी फी आहे. खाली माझा क्रमांक आहे, त्या ठिकाणी सुद्धा करू शकता. ओके, बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.